नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर सारखी 2-3 दिवस झाले सारखी धावपळ धावपळ चालू आहे माझी. आज पण तिथं डोहाळे जेवण होतं सकाळी, मग तिथं गेलो होतो. दुपारी मी गेली, माझे कामं आवरले आणि दुपारी 12:30 वाजता गेले. तर आत्ता घरी आले बघा. तिथं थोडी मदत वगैरे करायला गेलो होतो, डोहाळे जेवणाचं सगळं तयारी वगैरे करायला, डेकोरेशन करायला वगैरे. बाकीचं त्यांच्या मिस्टरांनी सगळं केलं होतं. आणि आत्ताच घरी आले बघा. हळदी कुंकू पण आहे कपाळाला माझ्या. आत्ताच घरी आले मी आणि चला म्हटलं 2 व्हिडिओ शूट करावे. 2 व्हिडिओ शूट केले आत्ता. आणि आपले व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडले तर नक्कीच सगळ्यांनी कमेंट्स करा पटपट सगळ्यांनी, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा अजून साडी पण नाही काढली, म्हटलं चला ब्लॉग वगैरे करूया आणि मग स्वयंपाकाला लागायचे. काल पण साखरपुडा होता, त्याच्या आदल्या दिवशी 15 तारखेपासून तिकडे चालूच होतं. 15 तारखेला पण सगळं मसाले वगैरे केलं, सगळं 12:30 वाजले. ते मागे व्हिडिओ पण टाकला मी. आणि मग काल साखरपुडा होता, मग साखरपुड्याची सगळी तयारी दुपारी मी माझ्या आईकडे साखरपुड्याच्या दिवशी 16 तारखेला मी माझ्या नंदेकडे जाऊन आले, तिकडे मोठ्या नंदेला बघून तिथून घरी आले. घरी आल्यानंतर साखरपुडा गेले तयारी करायला. जेवण परत तिथून आले सगळी तयारी करून 7 वाजता परत घरी गेले. परत गेले तिथं तर रात्री 12:30 वाजता आलो आम्ही. DJ वगैरे होता, नाचत वगैरे होतं सगळेजण. मी पण हिला पिलूला घेऊन नाचत होते, डान्स वगैरे केला. आणि मग घरी आलो 12:30 वाजता. सकाळी काही उठायला होत नव्हतं, कारण की भरपूर दिवसांनी ते डान्स वगैरे केला, त्यामुळे खूप त्रास असं नाही का, पाय वगैरे दुखायला लागले भरपूर. सगळ्यांनीच एन्जॉय केला, फुल एन्जॉय केला. आणि आज 2-3 दिवस झाले पळापळ पळापळ. मला काय ते मांडवं लागलं असं म्हणतात, तुमच्यामध्ये काय म्हणतात ते मला माहीत नाही, पण ते काय म्हणतात ना मांडवं लागलं मांडवं लागलं की डोकं वगैरे दुखतो. माझं ना डोकं वगैरे दुखतंय भरपूर. एकच मिनटं. डोकं वगैरे खूप दुखतं, हे सगळं हे डोकं आहे ना पूर्ण दुखतंय. म्हणून सकाळी मी उठले, आंघोळ केली गरम गरम पाण्याने आणि म्हटलं चहा घ्यावा. चहा घेतला, डोकं उतरलं. म्हटलं नाही उतरलं तरी पण मगाशी पण त्या डोहाळे जेव्हा होतं त्यांना ती साडी घालत होते, नेसवत होती, तरी माझं डोकं दुखत होतं, भनभन भनभन करत होतं. 2:30 वाजता जेवण केलेलं आहे. तिथून मग तोपर्यंत आता पण तयारी सगळे फोटोशूट हे ते चालूच होतं. तिथून आताच घरी आले बघा. तो पण अभ्यास करायला बसला तिकडं. मी प्रणवी इकडे आहे. प्रणवी आहे इकडे. फुगा आपण आणूया नंतर इकडे, त्यांच्याकडे उद्या मागूया. ये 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 ना इकडं, नंतर बांधते. हे बघा प्रणवी, फुगा नाही येतो, पिशवी आहे ती.
फुगाच्या पेटी.
फुग्याची पिशवी काय. आणि मी एक साडी घेऊन गेले होते. साडी, ब्लाऊज पीस, नारळ घेऊन गेले होते. प्रणय, हो ना? काय करतो तू? तू कुठे गेले? वेपर्स खाल्लेस? वेपर्स खाल्लेस?
हो.
पेढा खाल्लास?
हो.
छान होता का?
छान होता.
छान होता. छी.
फुगते ना.
<laughs> असं नाही फुगवायचं ग, ते पिशवी आहे ती फुगवते ग माझ्या शोना, माझ्या बबड्या. माझ्या ये ना इकडे, ये ना. <laughs> माझ्या प्रणवीमुळे दिवस लय भारी जातो ना.
फुगा फुटते.
प्रणवी लेक ती लेक असते शेवटी ना, आहे की नाही?
फुगा फुटते. आम्ही फुगा फुटतो.
शे. चला, अजून कपड्यांच्या घड्या मारायच्या. अर्ध्या घड्या मारलाय संभवनी कपड्यांच्या, अर्ध्या मारायच्या. तिथून मी आता आले 6, 6:30 वाजता, अजून 6:30 वाजले होते काहीतरी वाटतं ते तेव्हा आले. एक दोन व्हिडिओ टाकले, पाणी भरलं, भांडी दोन होती ती घासली आणि झाडू मारलं आहे. आणि म्हटलं चला एक छोटासा एक ब्लॉग टाकूया, 5 मिनटाचा टाकूया आपण. आपली वाट बघत असतात. 2-3 दिवस काय गडबडच होते, पण आज लाईव्ह आपली होणार आहे, तर सगळ्यांनी लाईव्हला या. तर बाय बाय सगळ्यांनी आणि व्हिडिओ न चुकता बघा सगळ्यांनी तुमच्या गरीब बहिणीचे. आणि वाईट कमेंट्सवाल्याला एक सांगते, तुम्हाला जर व्हिडिओ बघायचे नसेल किंवा माझे चॅनल आवडत नसेल तर तुम्ही नाही आलात तरी चालेल बरं का, त्याची काही गरज नाही. माझे 4 लोकं चांगले आले लाईव्हला किंवा व्हिडिओलाही केले तरी भरपूर झालं माझ्यासाठी, पण ते वाईट लोकांची गर्दी माझ्या चॅनलवरती नको. तर बाय सगळ्यांना.